अखेर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाला जाग येत दिव्यांगांना अपंग साहित्यांचे आज शुक्रवारी दिनांक 25 जानेवारी रोजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. काल गुरुवार दिनांक 24 जानेवारी रोजी सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय नवी दिल्ली अंतर्गत एलिम्को अर्थात भारतीय कृत्रिम अंग निर्माण मार्फत नंदुरबार शहरातील दुधाळे शिवारात असलेल्या श्रीराम कर्णकार मतिमंद विद्यालयात जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींची वैद्यकीय तपासणी व अपंग साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे जिल्ह्यातील दुर्गम, अतिदुर्गम भागातील तसेच ग्रामीण, शहरी भागातील अनेक दिव्यांग कार्यक्रमासाठी दाखल झाले. परंतु अचानक कार्यक्रम रद्द करण्यात आल्याने दिव्यांगांमध्ये मोठी नाराजी पसरली होती. काही अपंग संघटनांनी निषेध व्यक्त केला होता. दरम्यान या घटनेचे वृत्त नंदुरबार फ्लॅश न्यूजने प्रसारित केले होते. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 25 जानेवारी रोजी खासदार हिना गावित यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींना अपंग साहित्याचे वाटप करण्यात आले. दिव्यांगांना अपंग साहित्याचे वाटप झाल्याने त्यांच्यात यावेळी आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर सारिका बारी, मनुदेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजेश चौधरी, अपंग संघटनेचे नेते भास्कर कुवर, रमेश सोनवणे, बाजीराव पाटील, राजू पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमात 220 पात्र लाभार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन देवीदास पाटील यांनी तर आभार प्रदर्शन दत्तात्रय राजपूत यांनी केले.
सांगत असताना हे मी निश्चित सांगेन की ज्यांच्यामध्ये ऑलरेडी अपंगत्व आलेलं आहे किंवा जे व्यक्ती दिव्यांग आहे यांना देखील सन्मानाचं जीवन जगण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि म्हणून त्यांना सन्मानाचं जीवन जगण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वतः स्वावलंबी कसं होता येईल किंवा ज्या ज्या वेगवेगळ्या कृत्रिम अवयव जर त्यांना बसवून दिले आणि ते दिल्यानंतर जर त्यांना एक नॉर्मल व्यक्तीसारखं जीवन जर जगता येत असेल तर मला असं वाटतं त्यामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून आमचा देखील फार मोठा रोल असतो. आणि मी